सत्यशोधक दर्पण या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून भारताच्या संविधानाचा जागर महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यानिमित्त जागर संविधानाचा या कार्यक्रमासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. मी डॉक्टर भारत सोनवणे, प्राध्यापक, विभाग प्रमुख, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. या बाबतीत बाबतीत बोलत असताना संविधानाच्या संदर्भामध्ये सद्य परिस्थितीमध्ये संविधान या देशाचा खऱ्या अर्थानं श्वास आणि प्राण आहे आणि म्हणून संविधानाचा सर्व लोकांमध्ये, सर्व वर्गामध्ये त्याचा प्रसार प्रचार व्हावा. संविधानाच्या संदर्भामध्ये आपली स्वतःची जबाबदारी आणि कर्तव्य काय आहेत या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा प्रसार आणि प्रचार होण्याकरिता त्या संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधानाचा जागर या माध्यमातून या लोकांमध्ये, भारतामध्ये लोकां राहणाऱ्या लोकांमध्ये संविधानाचा प्रसार आणि प्रचार होण्याकरिता आणि संविधान एक सक्षम करून संविधानाच्या आधारावर चाललेली ही लोकशाही आहे, ही लोकशाही सक्षम करण्याचा सर्व सर्वात चांगला प्रयत्न आपण या माध्यमातून करत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज या देशामध्ये जेवढे काही विविधता आहे, देश देशामध्ये जी काही भाषा आहे, रचना आहे, राज्य आहे, प्रांत आहे आणि या सर्वांना एकत्रित करण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून केलेलं आहे. या अशा असंख्य प्राय मोठ्या जगातील मोठ्या लोकशाहीच्या देशामध्ये संविधान असं एक हे पुस्तक आहे की ज्या माध्यमातून हा भारत सुजलाम आणि सुफलाम होऊ शकतो. संविधान जर प्रत्येक वर्गामध्ये, प्रत्येक क्लासमध्ये जर याचा प्रसार आणि प्रचार झाला तर प्रत्येक माणूस आपले हक्क आणि अधिकार काय आहेत या संदर्भामध्ये तो जागरूक होऊन संविधानाला अभिप्रेत असलेलं आपलं जे काही वागणूक आहे आणि या माध्यमातून या देशाला समृद्ध करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा हा प्रयत्न आहे असं मला वाटतंय. आपल्या कार्यास माझ्या हार्दिक शुभेच्छा.